जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर दानिश यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. संगमनेर शहरातील प्रसिद्ध डॉक्टर, माजी नगरसेवक, दानशूर व्यक्तिमत्व व समाजसेवक डॉक्टर दानिश यांच्या वाढदिवसानिमित्त देवी गल्ली येथील त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले गेले. यावेळी अनेक जणांनी रक्तदान केले. डॉक्टर दानिश हे आपल्या सेवाभावी व दानशूर स्वभावाने सर्व परिचित आहेत. यावेळी अनेक मित्रमंडळींनी, चाहत्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी देखील त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. सिन्नरचे नाशिक जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष जाकीरभाई शेख यांनी देखील शाल व श्रीफळ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर दानिश यांनी स्वतः रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. तसेच परिसरातील अनेक सुज्ञ नागरिकांनी देखील रक्तदान केले आणि डॉक्टर दानिश यांना शुभेच्छा दिल्या.
आज माझे मित्र आणि नगरसेवक दानिश, डॉक्टर दानिशभाई यांचा वाढदिवस आहे. डॉक्टर दानिश हे मी पाहिले की त्यांचं समाजाच्या बाबत विचार करण्याची एक वेगळी दृष्टी असते आणि त्यामुळे वाढदिवसही साजरा करत असताना त्यांनी इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि इतरही जे उपक्रम सातत्याने, शैक्षणिक उपक्रम सातत्याने घेत असतात. गेली 6 वर्ष ते हा उपक्रम राबवत आहे आणि नगरसेवक म्हणून सुद्धा अत्यंत प्रभावीपणे त्यांनी काम केलेलं आहे. सर्व नागरिकांशी सातत्याने संपर्कात ते राहतात आणि खूप चांगल्या पद्धतीने नागरिकांशी त्यांचे स्नेहाचे संबंध आहे. तेव्हा मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं सर्व क्षेत्रात, राजकीय, सामाजिक आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनात खूप उत्कर्ष हो अशी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Thank you.
Blood donor. आमचे मित्र आणि जुने विद्यार्थी डॉक्टर दानिश, अतिशय गोड पर्सनॅलिटी. कधीही कुठल्याही किरकोळ कार्यक्रम जरी असला तरी आम्हाला ते कायम लक्षात ठेवतात, बोलवतात आणि सत्कार करतात, सन्मान करतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आम्हा मित्रमंडळांच्या वतीनं डॉक्टर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. असे 100 वाढदिवस तुमचे होऊ द्या आणि आम्हाला इथे साजरे करायला मिळू
द्या.
हे लय महत्वाचं आहे.
आपले वार्डाचे नगरसेवक, सर्वांचे आवडते दानिशभाई यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
संगमनेर नगरपालिकेचे माजी नगरसेवक व भावी नगर अध्यक्ष आमचे बंधू डॉक्टर दानिशभाई खान यांना आज वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.